संभाजीनगर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्सचा सध्याचा चेअरमन आणि मी या श्रमिक सर्वोदय संघ यांच्या या उपक्रमाला फार फार शुभेच्छा देतो, कारण ही सध्याची फार मोठी गरज आहे. त्यांनी जी पाणपोई सुरू केलेली आहे, अशा एकवीस पायी पाणपोई ते सुरू करणार आहेत असं त्यांनी सांगितले. तर या उपक्रमाचे फार फार अभिनंदन, धन्यवाद.
तर गरीब
कारण आपल्याकडे पाणपोई ही सोय नाही आहे, ज्या ॲक्च्युअली कॉमन जागेमध्ये पाहिजेत, रस्त्यांवर पाहिजेत, तर ही एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे.
पाण्याविषयी फायदे सांगा ना, पाण्याचे काय?
आता आपल्याकडचं वातावरणच असं आहे की या उन्हात पाण्या डिहायड्रेशन होऊ नये, कारण डिहायड्रेशन झालं तर माणसाला खूप त्रास होतो आणि त्याच्याने उष्माघातही होऊ शकतो. तर रस्त्याने येता जाता जे पाणी असं मिळणे हे म्हणजे एक मृगजळासारखंच आहे की जे खरंखुरं मृगजळ आहे ते मृगजळ नाही आहे, पण या गोष्टीने एक सर्वसामान्य माणसाला, रस्त्यावर फिरणाऱ्याला खूप फायदा होणार आहे. धन्यवाद.
जल ही जीवन आहे, मेन मुद्दा म्हणजे जल ही जीवन आहे, म्हणजे पाणी स- सर्व जीवन आहे.
हम्म जल ही जीवन आहे. येस, बरोबर आहे.
आणि कॉर्पोरेशनला आवाहन पण
आणि साठी
आणि कॉर्पोरेशनला एक आव्हान राहील की यांना पाणी रेग्युलर मिळावं, हम्म पाण्याची सोय अशी करून द्यावी की बऱ्याचशा संस्था असे उपक्रम हाती घेऊ शकतील.
करून टाका, यांना पाणी द्या म्हणून, प्रत्येक ठिकाणी पाण्याची सोय करावी.
तुम्ही बोला सर,
कारण आपल्याकडे पाणपोई ही सोय नाही आहे, ज्या ॲक्च्युअली कॉमन जागेमध्ये पाहिजेत, रस्त्यांवर पाहिजेत, तर ही एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे.
पाण्याविषयी फायदे सांगा ना, पाण्याचे काय?
आता आपल्याकडचं वातावरणच असं आहे की या उन्हात पाण्या डिहायड्रेशन होऊ नये, कारण डिहायड्रेशन झालं तर माणसाला खूप त्रास होतो आणि त्याच्याने उष्माघातही होऊ शकतो. तर रस्त्याने येता जाता जे पाणी असं मिळणे हे म्हणजे एक मृगजळासारखंच आहे की जे खरंखुरं मृगजळ आहे ते मृगजळ नाही आहे, पण या गोष्टीने एक सर्वसामान्य माणसाला, रस्त्यावर फिरणाऱ्याला खूप फायदा होणार आहे. धन्यवाद.
जल ही जीवन आहे, मेन मुद्दा म्हणजे जल ही जीवन आहे, म्हणजे पाणी स- सर्व जीवन आहे.
हम्म जल ही जीवन आहे. येस, बरोबर आहे.
आणि कॉर्पोरेशनला आवाहन पण करून टाका, यांना पाणी द्या म्हणून, प्रत्येक ठिकाणी पाण्याची सोय करावी.
आणि कॉर्पोरेशनला एक आव्हान राहील की यांना पाणी रेग्युलर मिळावं, हम्म पाण्याची सोय अशी करून द्यावी की बऱ्याचशा संस्था असे उपक्रम हाती घेऊ शकतील.
प्रसाद कुलकर्णी, माजी अध्यक्ष आमच्या संस्थेचा. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेच. त्यांनी अजून एक फायदा मला जो जाणवतो तो म्हणजे प्लास्टिकचा वापर कमी होईल. लोक जे पाणी प्लास्टिकच्या बाटल्यात बाटल्या बाटल्यातनं किंवा पिशवीतनं विकत घेतात त्याच्यापेक्षा त्यांना असं पाणी स्वतःच स्वतः भरून घेता येईल पिण्यासाठी. प्लास्टिकचाही वापर कमी होईल याच्याने.
आज kamgar दिनानिमित्त म्हणलं ना.
कामगार दिनानिमित्त ठेवलेलं आहे.
हा, kamgar din आज असं वेगळं काही असं सांगण्यासारखं नाही.
काही पाण्याचं मोल सांगा ना सर.
पाणी, पाण्याचं मोल हे सांगायची गरजच नाही, तितकं ते मोल आहे. आज म्हणजे म्हणलं जातं की पुढचे महायुद्ध हे पाण्यासाठी होतील आहे. जर पाणी कमी पडलं तर ते महायुद्ध पाण्यासाठीच होणार आहे. त्यामुळे जल हे जीवन हे तत्वता बरोबरच आहे.
ना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अ, श्रमिक सर्वोदय संघटना ही कामगार कामगाराची संघटना आहे. सर्व राज्यातील लोक इथे काम करतात. ही एकत्रित संघटना आहे. महाराष्ट्र, राजस्थान, युपी, बिहार यांच्या माध्यमातून अ, एक कारागिराच्या माध्यमातून हा उपक्रम राब राबवलेला आहे पान पानपोईचा. की एक संघटना कारागिरी संघटना पण आहे की जे कामगाराला कुठला प्रश्न असेल, अ, कुठल्या अडचणी असतील तर ही संघटना सर्वांसाठी काम करणारी आहे. कुठे कामाची संघटना अडचण असो किंवा दुःखाची काही अ, अडचणीत अ, निर्माण झाली तर ही संघटना ही काम करणार आहे. आणि या अ, याच्या माध्यमातूनच आम्ही हे उपक्रम राबवतो. हे सामाजिक काम म्हणून ते दरवर्षी आम्ही हा आणि एकवीस ठिकाणी अ, पाणपोईची व्यवस्था केलेली आहे. जार द्वारे पाणी मिळणार आहे. जारचं शुद्ध पाणी सर्वांना मिळणार आहे.
मेरा नाम ओम प्रकाश विश्वकर्मा है और श्रमिक सर्वोदय संघ में सचिव हूँ।
क्या कहना चाहिए पानी के बारे में? बहुत इतना अनमोल काम कर रहे हैं आप.
पानी के बारे में सर ऐसा है, हम लोग खुद एक कामगार है जो कि दिन में भी हमारा दौड़ना रहता है, तो हम लोग दिन भर दौड़ते रहते हैं इधर उधर, कभी यहाँ से पूरब से पश्चिम, उत्तर से दक्षिण, ऐसे सिटी पूरा राउंड होते रहता है। लेकिन जब टेम्परेचर जाता है बारह बजे के बाद तो फिर हमारी खुद की हालत खराब हो जाती है। हमारे मन में विचार यही आया कि हम लोग क्यों ना ये चीज का जो पानपोई का एक व्यवस्था किया जाए। तो हिसाब से हम लोगों ने जो है वो तैयारी करके कल रात में सुबह के चार बजे तक हम लोग लगाते बैठे। सब मतलब टाइम नहीं थी हमारे पास, इसके लिए परमिशन लेना ये करना, इसमें पूरा टाइम गया हमारा, लेकिन हमने सक्सेस करी, यहाँ तक लाए सक्सेस।
आप कितना ग्रुप है, कितने जन ने इसमें सहभाग है?
हमारे सहभाग सहभाग जो पदाधिकारी में साथ है, बाकी तो जितने भी है सब लोग हम सब एक ही जुटे हैं।
सबके नाम बताओ आपका.
पूरा पूरा नाम हमारे देखिए, उपाध्यक्ष जो है जगदीश गुड़ीवाल जी है और उसके बाद में सचिव मैं खुद हूँ ओम प्रकाश जी विश्वकर्मा, और उप सचिव है कमलेश ठाकुर जी है, कोषाध्यक्ष है विनोद मालीवा जी है और कार्याध्यक्ष में है जग अपने अपने क्या बोलते हैं चंद्रकांत बिराजदार जी हैं और उसके बाद में है क्या नाम है सुनील जागीर जी हैं और भी सहभागी बहुत सारे हैं, उनका नाम बहुत है, जगन्नाथ जी हैं, उसके बाद में आपका ये क्या बोलते हैं मुरली भाई हैं, ध्रुव कुमार वर्मा जी हैं, विनोद राय जी हैं और उसके बाद में आपके क्या बोलते हैं मुकु विश्वकर्मा है। ऐसे मतलब बहुत सारे हैं, नाम गिनाएंगे तो बहुत कम पड़ जाएगा, इतना नाम है।
अरे हाँ,
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत सोपानराव बिरादार, श्रमिक सेवा संघ, छत्रपती संभाजीनगर. आम्ही पाणपोईची ही सोय केली कामगार यु- युनियनतर्फे. खूप पाण्याचा खूप तुटवडा जाणवत होता, त्यामुळे सगळ्यांचा विचार घेऊन पाणपोई हे एकवीस ठिकाणी आम्ही लावलेली आहे. उपाध्यक्ष जगदीश गुडिवाल, प्रमुख कार्यवाहक ओमप्रकाश झुरी विश्वकर्मा, सहाय्यक कार्यवाहक कमलेशराव राम ठाकूर, कोषाध्यक्ष विनोद भवरलाल मालविया, कार्याध्यक्ष सुनील जांगीड, चंद्रकांत बिरादार.
कार्याध्यक्ष सुनील जहांगीर, कार्याध्यक्ष चंद्रकांत गोपालराव बिराजदार.
चलो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.